श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता काही दिवसांनंतर होळी हा सण येणार आहे. हिंदू धर्मातील रंगाचा प्रमुख सण होळी देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि होळीच्या एक दिवस आधी होलिका दहन केले जाते.
यावर्षी पंचांगानुसार फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:25 वाजता सुरू होत आहे. तर 14 मार्च 2024 रोजी ही दुपारी 12:23 संपत आहे. तर उदय तिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 पर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजे यावर्षी रात्री उशिरा होलिका दहनासाठी फक्त 1.5 तासाचा अवधी मिळणार आहे. तर यासाठीच आपल्याला 13 मार्च रोजीच होलिका दहन करायचं आहे.
पण तुम्हाला माहीत आहे का की काही वस्तू होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी घरामध्ये नक्कीच खरेदी केल्या जातात. होळीच्या दिवशी किंवा त्याआधी असे काहीतरी खरेदी केले जाते अशी एक समजूत आहे, ज्यामुळे जीवनात आनंद टिकून राहते आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावे लागत नाही. हिंदू कॅलेंडरनुसार होलिका दहन हे प्रदोष काळात फाल्गुन पौर्णिमेच्या तारखेला केले जाते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र कृष्ण प्रतिपदा तिथीला रंगाची होळी खेळली जाते. हिंदू धर्मात होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. वाईटांवर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी होळी हा सण साजरा केला जातो. शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. असे केल्याने देवी लक्ष्मी नेहमी घरात वास करते आणि जीवनात सुख समृद्धी येते. तर आपल्याला होळी येण्यापूर्वी काही वस्तू ज्या आहेत ते आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. या 5 वस्तूंमधनं तुम्ही एक जरी वस्तू तुमच्या घरी आणली तरी सुद्धा चालेल. तर त्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तुम्ही पाहिले असेल की अनेकदा असे होते की खूप प्रयत्न करूनही आयुष्यात यश मिळत नाही किंवा घरात समृद्धी येत नाही. तुमच्या घरात वास्तू दोष असू शकतो. हे टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरी सुंदर तोरण आणायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. यामुळे घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतातच, शिवाय ते खूप सुंदर सुद्धा दिसतं. त्याचबरोबर घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला फिश टँक सुद्धा ठेवा, कारण ते कुबेराचे स्थान मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. घरात संपत्ती आणण्याचा हा एक निश्चित मार्ग मानला जातो. त्याचबरोबर होळीच्या आधी तुमच्या घरी बांबूचे रोप सुद्धा नक्की आणा. बांबूच्या रोपामुळे घरात सौभाग्य येते. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते.
तुम्ही पाहिले असेल की लोक अनेकदा आर्थिक अडचणीत असतात, त्यामुळे होळीच्या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून घरी आणा. होळीच्या दिवशी असे केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात. हे चांदीचे नाणे लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून त्यावर हळद लावून तिजोरीत ठेवा. या उपायाने आर्थिक समस्यापासून सुद्धा सुटका मिळते. त्याचबरोबर आपल्याला धातूचा कासव सुद्धा आपल्या घरी आणायचा आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मात कासव हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अशा स्थितीत होळीच्या दिवशी धातूचे कासव खरेदी करून घरी आणणे शुभ मानले जाते. यामध्ये कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र अवश्य लिहिलेले असावे. त्याचबरोबर घरातील पूजेच्या ठिकाणी कासव बनवणे चांगले आहे. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात कायमचा वास करू लागेल. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे शुभ आणि मांगल्याचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. त्यामुळे होळीच्या आधी जर का आपण स्वस्तिक घरी घेऊन आले आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती आपण लावले तर यामुळे आपल्या घरामध्ये शुभ आणि आनंदाचे वातावरण अवश्य राहते. त्याचसोबत स्वस्तिकच्या चिन्हात स्वयं माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच आपला मुख्य दरवाजा हा सुंदर आणि स्वच्छ असायला हवा, कारण या दरवाजामधूनच सर्व शुभ गोष्टी आपल्या घरात प्रवेश करत असतात. वास्तुशास्त्रानुसार कासवाला खूप महत्त्व दिले जाते. जर का आपल्या घरात कासव नसेल तर आवर्जून आपल्याला कासव सुद्धा नक्की घेऊन यायचा आहे. त्याचबरोबर होळी येण्यापूर्वी तुम्हाला कोणतेही जलपात्र घरी घेऊन यायचे आहे, जसे की माठ असेल, कोणतेही तांब्याचे भांडे असेल ज्यात आपण फक्त पाणी भरून ठेवणार असं जलपात्र तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि ते उत्तर दिशेकडे भरून तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यातील पाणी बदल करायचं आहे. उत्तर दिशेचे तत्व हे जल आहे. जर का आपण असे जलपात्र हे उत्तर दिशेला ठेवले तर आपल्या घरात आर्थिक प्रगती होत असते. आपल्या घरात ईशान्य दिशेला पडणारे घोडे याचे चित्र सुद्धा तुम्ही नक्की लावावे. या चित्रात कमीत कमी 7 घोडे नक्की असावे. त्यांचा रंग हा लाल किंवा काळा नसावा. असे पडणारे घोडे जर का ईशान्य दिशेला लावले तर धन आगमनाचे अनेक स्रोत निर्माण होतात आणि आपली आर्थिक समस्या कमी होत जाऊ लागते. शेवटची वस्तू आहे ते म्हणजे पिरामिड. यामध्ये धन आकर्षित करण्याची ताकद असते. त्यामुळे आपल्याला घरात धन जास्त प्रमाणात यावे असे वाटत असेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण वेळ जास्त घालवतो त्या ठिकाणी तुम्हाला पिरामिड ठेवायचे आहे. या वस्तूंपैकी कमीत कमी तुम्हाला एक वस्तू तरी तुमच्या घरी घेऊन यायची आहे. होळी येण्यापूर्वी किंवा होळीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून या वस्तूंमधनं तुमच्याकडे जे नसेल ते वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी होऊ शकतात. होळीचे पूजन केल्याने आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याचे क्षय होत असते. बऱ्याच वर्षानंतर या वर्षी अद्भुत संयोग जुळून आले आहेत. सर्वार्थ सिद्धी योग आणि ध्रुव योग असे अत्यंत दुर्मिळ योग या वर्षी जुळून आले आहेत. त्याचसोबत होळीच्या दिवशी जर आपण कोणतेही उपाय केले तर त्याचा लाभ आपल्याला नक्कीच मिळत असतो.
जर आपण यामधनं काही वस्तू आपल्या घरी घेऊन आल्या होळीच्या आधी, तर आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. या वस्तूंपैकी कमीत कमी एक वस्तू तरी नक्की तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. यामुळे आपल्या घरात आर्थिक समस्या कधीच जाणवणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला या वस्तूंमधनं जे तुम्हाला वाटत असेल ते वस्तू तुम्ही घरी घेऊन येऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.